आज आपण नाश्त्याकरता कुरकुरीत cutlet बनवलेले आहे. पोहे, कोबी आणि बीट वापरून कुरकुरीत असे cutlet बनवलेले आहे. लहान मुलं भाज्या खायला नको म्हणतात, तर अशा प्रकारे तुम्ही जर cutlet बनवले तर ते नक्कीच आवडीने खातील. cutlet बनवताना आपण ब्रेड क्रम्सचा बिलकुलही वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा cutlet कुरकुरीत झालेले आहे. मुलांच्या टिफिन करताही तुम्ही हे cutlet बनवू शकता. चला मग तर आपण वेळ न घालवता cutlet बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. cutlet बनवण्याकरता ह्या ठिकाणी आपण पोहे घेतलेले आहे. पोहे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पोह्यांमध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. पोहे दहा मिनिटांकरता भिजू देऊयात. तर ह्या ठिकाणी दहा मिनिट झालेले आहे. पोह्यांमधलं एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे आणि पोह्यांमध्ये काही मसाले घालूयात. तर एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा मिरची पावडर घालायची आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा जिरे पावडर घालायची आहे. अर्धा चमचा मिरेपूड घालूयात. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि काळं मीठ घालूयात. एक चमचा चाट मसाला घातलेला आहे. छोटा अर्धा चमचा धनापूड घालूयात. एक बीट किसून घेतलेला आहे ते घालायचं आहे. बारीक चिरलेला कोबी घालूयात. किसलेलं गाजर घालायचं आहे. खूप सारी कोथिंबीर घालूयात आणि एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो घालूयात. दोन ते तीन चमचे बेसन घालायचं आहे आणि हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर cutlet करता लागणारं मिश्रण हे तयार आहे. एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊ. cutlet बनवताना अगदी जाड cutlet नाही बनवायचं, मध्यम cutlet आपण बनवून घेणार आहोत की जेणेकरून ते कुरकुरीत लागतील. तयार केलेलं कॉर्नफ्लोअरच्या पाण्यामध्ये ते डीप करूयात आणि रव्यामध्ये छान घोळून घ्यायचं आहे. रव्यामध्ये छान घोळून घेतल्यामुळे cutlet बाहेरून अगदी छान आणि कुरकुरीत लागतात. कटलेटच्या कडाही व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या आहेत की जेणेकरून ते फुटायला नको. तर अशा प्रकारे आपण सर्व cutlet बनवून घेतलेले आहे. एका साईडला तेलही गरम केलेलं आहे. cutlet सोडायचे आहे. तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे. एकदम कडकडीत तेल गरम नाही करून घ्यायचं. cutlet तेलात सोडल्याबरोबर ते लगेच करपू शकतात. तेल गरम करून घेताना मध्यम गरम तेल करून घ्यायचं आहे. cutlet सोडायचे आहेत आणि मध्यम आचेवर cutlet छान फ्राय करून घ्यायचे आहे. cutlet आपण जितके छान फ्राय करू ना तितके ते खायला चविष्ट लागतात आणि कुरकुरीत लागतात. cutlet आतपर्यंत छान फ्राय व्हायला पाहिजे तरच ते खायला मजा येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कटलेटला मस्त लालसर कलर आलेला आहे. cutlet काढून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे इतर कटलेटही बनवून घेऊ.
cutlet आपण तोडून पाहायचं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे बाहेरून कुरकुरीत आणि आतून खूप साऱ्या भाज्यांनी भरलेले cutlet तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे cutlet करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन आणि chatakdar recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.